नमस्कार सर्वांना. विविध कार्यक्रम प्रसंगी साडी हा सर्वोत्तम पर्याय आहे. जर तुम्ही लग्नाला जात असाल आणि या खास प्रसंगी सर्वोत्तम साडी शोधत असाल, तर या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही एक परिपूर्ण साडी निवडू शकता. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला लेटेस्ट डिझाईनसह काही ऑर्गन्झा साड्या दाखवणार आहोत, ज्या तुम्ही लग्नासारख्या खास प्रसंगी घालू शकता. कांचीपुरम ऑर्गेन्झा साडी. या प्रकारची साडी अनेक विविध कार्यक्रमात नेसता येते. ही कांचीपुरम ऑर्गेन्झा साडी कोरा ऑर्गेन्झा जॅकवर्ड सिल्कमध्ये जरी बॉर्डर आहे. बॉर्डरवर मोठी जरी वर्क आणि जॅकवर्ड बॉर्डर आहे. या प्रकारची साडी तुम्ही लग्नात तसेच कॅज्युअल पार्टीत घालू शकता. या साडीसोबत तुम्ही जड कानातले घालू शकता आणि फुटवेअरमध्ये हिल्स घालू शकता. या साडीत तुमचा लुक एकदम रॉयल दिसेल. फ्लोरल ऑर्गेन्झा साडी. जर तुम्हाला सिम्पल लुक हवा असेल, तर तुम्ही या लाईट कलरमध्ये फ्लोरल ऑर्गेन्झा साडी घालू शकता. या ऑर्गेन्झा साडीला गोटापट्टीचे काम आहे. ही साडी फ्लोरल प्रिंटसह कटवर्क आणि फ्लॉवर वर्कमध्ये डिझाईन करण्यात आली आहे. ही साडी तुम्ही लग्न, साखरपुडा, सण, कॅज्युअल पार्टी किंवा कोणत्याही कार्यक्रमात नेसू शकता. या साडीत तुम्ही सुंदर दिसायचेच, पण अशा प्रकारची साडी तुम्हाला गर्दीतून वेगळेपण दाखवेल. ही साडी कमीत कमी दागिन्यांसह परिधान केली जाऊ शकते आणि फुटवेअरमध्ये तुम्ही या साडीसोबत हिल्स किंवा फ्लॅट घालू शकता. चिकनकारी ऑर्गॅन्झा साडी. आजकाल ही चिकनकारी ऑर्गॅन्झा साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी नावाप्रमाणेच या साडीवर चिकनकारी वर्क केलेले आहे आणि त्यात प्रिंटेड ब्लाऊज आहे. तुम्ही या प्रकारची साडी जड दागिन्यांसह घालू शकता आणि फुटवेअर म्हणून तुम्ही ती जुत्ती किंवा फ्लॅटसह स्टाईल करू शकता. या साडीत तुम्ही सुंदर दिसालच आणि वर तुम्ही आकर्षकही दिसाल. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ऑर्गेन्झा साडीच्या डिझाईन्स तुम्हाला आवडल्या असतील, तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.